की काहीतरी वेगळं शिस्त आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सत्तेत असूनही स्थान नाही. सध्या सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंढांना जे स्थान मिळायला हवं होतं ते त्यांना दिलं जात नाही, असे आरोप त्यांचे समर्थक उघडपणे करत आहे. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर पक्षाकडून त्यांच्याशी वागणूक बदलली अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये खोलावर रुजलेली दिसते. विशेष म्हणजे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर आता तरी मुंढांना संधी मिळेल अशी अपेक्षा समर्थकांमध्ये होती, पण ती अपेक्षा फेल ठरली. धनंजय मुंढेंनी एका जाहीर कार्यक्रमात माझ्यावर काहीतरी जबाबदारी सोपवावा असे अप्रत्यक्षपणे सांगूनही पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. हा दुर्लक्षाचा संदेश फक्त मुंढांपर्यंतच मर्यादित राहिला नाही, तो त्यांच्या संपूर्ण समर्थक वर्गापर्यंत पोहोचला. आणि यात त्यांच्याच पक्षातील आमदार विरोधात आहे का? तर हो, या सगळ्यात भर पडणारी म्हणजेच राष्ट्रवादीतील काही आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात उघड भूमिका घेणं. कारण हे आरोप विरोधकांकडून आले असते तर कदाचित वेगळं चित्र असतं, पण जेव्हा पक्षातीलच लोक स्वतःच्याच नेत्यांवर टीका करतात, जेव्हा जखम खोलवर जाते, सोशल मीडियावर समर्थकांची अस्वस्थता वारंवार दिसून आली. नेतृत्वाची कोंडी केली जाते, सत्ता असूनही अपमान सहन करावा लागलाय असे सूर स्पष्टपणे उमटताय. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अजितदादा पवारांनी सलग 2 वेळा बीड जिल्ह्याचे दौरे रद्द केले आहे. हा योगायोग नसू शकतो, तर एक संकेतच असावा असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. कारण राजकारणात राजकीय सूत्रांच्या मते पक्षातीलच एक मोठा नेता वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्यामुळे हे रद्द दौरे केले जात आहे असं बोललं गेलं. तर तो नेता कोण असू शकतो हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे का? पण उत्तर सध्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा असंही बोललं गेलं. खऱ्या अर्थात असं बोललं जातंय की धनंजय मुंडेंच्या दिल्ली दौऱ्याने नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना धनंजय मुंडे दिल्लीला गेले होते आणि थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली. या भेटीचं कारण परळी मतदारसंघातील विकास कामे असं सांगण्यात आलं, पण राजकारणात प्रत्येक भेटीचा अर्थ वेगळा असतो, फक्त सांगितलेल्या शब्दावर तर पुरता नसतो. विशेष म्हणजे त्यांच्या याच दिवशी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील दिल्लीला होते. मात्र मुंडे दिल्लीला आले आहेत याची माहिती नव्हती त्यांना असं त्यांनी उत्तर दिलं. मग तुम्ही म्हणालात या सगळ्यात भाजपाची प्रवेशाची चर्चा का वाटते? तर या सगळ्या घटनांचा धागा एकत्र जोडला की एक चित्र स्पष्ट दिसायला लागतं. पक्षाकडून दुर्लक्ष, मंत्रिपद नाकारलं जाणं, पक्षातीलच टीका, समर्थकांमधील असंतोष, दिल्लीची भेट आणि अजितदादांचे रद्द झालेले दौरे, या सगळ्यातून धनंजय मुंडे भाजपाच्या वाटेवर आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. जर धनंजय मुंडे राष्ट्रवादीतून बाहेर पडले तर तो फटका फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर आक्रमक नेतृत्व, अभ्यासू चेहरा आणि एक मोठा ओबीसी आधार हे सगळं सोबत घेऊन जर ते भाजपामध्ये गेले तर राज्याच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो. आज धनंजय मुंडेंचा भाजप प्रवेश अधिकृतपणे कोणी जाहीर केलेला नाही, पण राजकारणात निर्णय जाहीर होण्याआधी संकेत स्पष्ट मिळायला लागतात आणि सध्या बीड जिल्ह्यातले संकेत शांत नाहीत, ते जोरात ओरडत आहेत. हा केवळ दबावाचा डाव आहे का, की खरंच राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे? उत्तर तुम्हाला लवकरच कळेल. मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीत मोठा धक्का, धनंजय मुंडेंचा भाजपात प्रवेश बीड जिल्ह्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याच्या मार्गावर आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या शांतता आहे का, पण ही शांतता वादळाआधीच आहे का, असे प्रश्न प्रत्येक राजकीय वर्तुळात विचारले जात आहे. एकेकाळी जिल्ह्यात ज्याचा शब्द अंतिम मानला जायचा, ज्याच्या एका फोनवर निर्णय बदलायचे, ज्याच्या एका दौऱ्यावर संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण हलायचं, तेच धनंजय मुंडे आज मात्र परळी पुरतेच मर्यादित राहिले आहे का, अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. नगरपालिका निवडणुका झाल्या, जिल्हाभर प्रचार दौरे झाले, अजितदादा पवार ठिकठिकाणी सभा घेत होते, मात्र त्या व्यासपीठावर धनंजय मुंडेंची उपस्थिती प्रकर्षाने जाणवली नाही. हा केवळ योगायोग होता का, की काहीतरी वेगळं शिस्त आहे? आणि महत्वाचं म्हणजे सत्तेत असूनही स्थान नाही. सध्या सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंढांना जे स्थान मिळायला हवं होतं ते त्यांना दिलं जात नाही, असे आरोप त्यांचे समर्थक उघडपणे करत आहे. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर पक्षाकडून त्यांच्याशी वागणूक बदलली अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये खोलावर रुजलेली दिसते. विशेष म्हणजे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर आता तरी मुंढांना संधी मिळेल अशी अपेक्षा समर्थकांमध्ये होती, पण ती अपेक्षा फेल ठरली. धनंजय मुंडेंनी एका जाहीर कार्यक्रमात माझ्यावर काहीतरी जबाबदारी सोपवावा असे अप्रत्यक्षपणे सांगूनही पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. हा दुर्लक्षाचा संदेश फक्त मुंढांपर्यंतच मर्यादित राहिला नाही, तो त्यांच्या संपूर्ण समर्थक वर्गापर्यंत पोहोचला. आणि यात त्यांच्याच पक्षातील आमदार विरोधात आहे का, तर हो, या सगळ्यात भर पडणारी म्हणजेच राष्ट्रवादीतील काही आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात उघड भूमिका घेणं. कारण हे आरोप विरोधकांकडून आले असते तर कदाचित वेगळं चित्र असतं, पण जेव्हा पक्षातीलच लोक स्वतःच्याच नेत्यांवर टीका करतात, जेव्हा जखम खोलवर जाते, सोशल मीडियावर समर्थकांची अस्वस्थता वारंवार दिसून आली. नेतृत्वांची कोंडी केली जाते, सत्ता असूनही अपमान सहन करावा लागलाय असे सूर स्पष्टपणे उमटताय. याच पार्श्वभूमीवर एक महत्वाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अजितदादा पवारांनी सलग 2 वेळा बीड जिल्ह्याचे दौरे रद्द केले आहे. हा योगायोग नसू शकतो, तर एक संकेतच असावा असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. कारण राजकारणात राजकीय सूत्रांच्या मते पक्षातीलच एक मोठा नेता वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्यामुळे हे रद्द दौरे केले जात आहे असं बोललं गेलं. तर तो नेता कोण असू शकतो हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे का? पण उत्तर सध्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा असंही बोललं गेलं. खऱ्या अर्थात असं बोललं जातंय की धनंजय मुंडेंच्या दिल्ली दौऱ्याने नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना धनंजय मुंडे दिल्लीला गेले होते आणि थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली. या भेटीचं कारण परळी मतदारसंघातील विकास कामे असं सांगण्यात आलं. पण राजकारणात प्रत्येक भेटीचा अर्थ वेगळा असतो, फक्त सांगितलेल्या शब्दावर तर पुरता नसतो. विशेष म्हणजे त्यांच्या याच दिवशी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील दिल्लीला होते. मात्र मुंडे दिल्लीला आले आहेत याची माहिती नव्हती त्यांना असं त्यांनी उत्तर दिलं. मग तुम्ही म्हणालात या सगळ्यात भाजपाची प्रवेशाची चर्चा का वाटते? तर या सगळ्या घटनांचा धागा एकत्र जोडला की एक चित्र स्पष्ट दिसायला लागतं. पक्षाकडून दुर्लक्ष, मंत्रिपद नाकारलं जाणं, पक्षातीलच टीका, समर्थकांमध्ये असंतोष, दिल्लीची भेट आणि अजितदादांचे रद्द झालेले दौरे, या सगळ्यातून धनंजय मुंडे भाजपाच्या वाटेवर आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. जर धनंजय मुंडे राष्ट्रवादीतून बाहेर पडले तर तो फटका फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर आक्रमक नेतृत्व, अभ्यासू चेहरा आणि एक मोठा ओबीसी आधार हे सगळं सोबत घेऊन जर ते भाजपामध्ये गेले तर राज्याच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो. आज धनंजय मुंडेंचा भाजप प्रवेश अधिकृतपणे कोणी जाहीर केलेला नाही, पण राजकारणात निर्णय जाहीर होण्याआधी संकेत स्पष्ट मिळायला लागतात आणि सध्या बीड जिल्ह्यातले संकेत शांत नाहीत, ते जोरात ओरडत आहेत. हा केवळ दबावाचा डाव आहे का की खरंच राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे? उत्तर तुम्हाला लवकरच कळेल. मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीत मोठा धक्का, धनंजय मुंडेंचा भाजपात प्रवेश बीड जिल्ह्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याच्या मार्गावर आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या शांतता आहे का? पण ही शांतता वादळाआधीच आहे का असे प्रश्न प्रत्येक राजकीय वर्तुळात विचारले जात आहे. एकेकाळी जिल्ह्यात ज्याचा शब्द अंतिम मानला जायचा, ज्याच्या एका फोनवर निर्णय बदलायचे, ज्याच्या एका दौऱ्यावर संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण हलायचं, तेच धनंजय मुंडे आज मात्र परळी पुरतेच मर्यादित राहिले आहे का अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. नगरपालिका निवडणुका झाल्या, जिल्हाभर प्रचार दौरे झाले, अजितदादा पवार ठिकठिकाणी सभा घेत होते, मात्र त्या व्यासपीठावर धनंजय मुंडेंची उपस्थिती प्रकर्षाने जाणवली नाही. हा केवळ योगायोग होता का की काहीतरी वेगळं शिस्त आहे? आणि महत्वाचं म्हणजे सत्तेत असूनही स्थान नाही. सध्या सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडेंना जे स्थान मिळायला हवं होतं ते त्यांना दिलं जात नाही, असे आरोप त्यांचे समर्थक उघडपणे करत आहे.
मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर पक्षाकडून त्यांच्याशी वागणूक बदलली अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये खोलावर रुजलेली दिसते. विशेष म्हणजे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर आता तरी मुंढांना संधी मिळेल अशी अपेक्षा समर्थकांमध्ये होती, पण ती अपेक्षा फेल ठरली. धनंजय मुंडेंनी एका जाहीर कार्यक्रमात माझ्यावर काहीतरी जबाबदारी सोपवावा असे अप्रत्यक्षपणे सांगूनही पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. हा दुर्लक्षाचा संदेश फक्त मुंढांपर्यंतच मर्यादित राहिला नाही, तो त्यांच्या संपूर्ण समर्थक वर्गापर्यंत पोहोचला. आणि यात त्यांच्याच पक्षातील आमदार विरोधात आहे का? तर हो, या सगळ्यात भर पडणारी म्हणजेच राष्ट्रवादीतील काही आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात उघड भूमिका घेणं. कारण हे आरोप विरोधकांकडून आले असते तर कदाचित वेगळं चित्र असतं, पण जेव्हा पक्षातीलच लोक स्वतःच्याच नेत्यांवर टीका करतात, जेव्हा जखम खोलवर जाते, सोशल मीडियावर समर्थकांची अस्वस्थता वारंवार दिसून आली. नेतृत्वाची कोंडी केली जाते, सत्ता असूनही अपमान सहन करावा लागलाय असे सूर स्पष्टपणे उमटताय. याच पार्श्वभूमीवर एक महत्वाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अजितदादा पवारांनी सलग 2 वेळा बीड जिल्ह्याचे दौरे रद्द केले आहे. हा योगायोग नसू शकतो, तर एक संकेतच असावा असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. कारण राजकारणात राजकीय सूत्रांच्या मते पक्षातीलच एक मोठा नेता वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्यामुळे हे रद्द दौरे केले जात आहे असं बोललं गेलं. तर तो नेता कोण असू शकतो हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे का? पण उत्तर सध्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा असंही बोललं गेलं. खऱ्या अर्थात असं बोललं जातंय की धनंजय मुंडेंच्या दिल्ली दौऱ्याने नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना धनंजय मुंडे दिल्लीला गेले होते आणि थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली. या भेटीचं कारण परळी मतदारसंघातील विकास कामे असं सांगण्यात आलं, पण राजकारणात प्रत्येक भेटीचा अर्थ वेगळा असतो, फक्त सांगितलेल्या शब्दावर तर पुरता नसतो. विशेष म्हणजे त्यांच्या याच दिवशी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील दिल्लीला होते. मात्र मुंडे दिल्लीला आले आहेत याची माहिती नव्हती त्यांना असं त्यांनी उत्तर दिलं. मग तुम्ही म्हणालात या सगळ्यात भाजपाची प्रवेशाची चर्चा का वाटते? तर या सगळ्या घटनांचा धागा एकत्र जोडला की एक चित्र स्पष्ट दिसायला लागतं. पक्षाकडून दुर्लक्ष, मंत्रिपद नाकारलं जाणं, पक्षातीलच टीका, समर्थकांमधील असंतोष, दिल्लीची भेट आणि अजितदादांचे रद्द झालेले दौरे, या सगळ्यातून धनंजय मुंडे भाजपाच्या वाटेवर आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. जर धनंजय मुंडे राष्ट्रवादीतून बाहेर पडले तर तो फटका फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर आक्रमक नेतृत्व, अभ्यासू चेहरा आणि एक मोठा ओबीसी आधार हे सगळं सोबत घेऊन जर ते भाजपामध्ये गेले तर राज्याच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो. आज धनंजय मुंडेंचा भाजप प्रवेश अधिकृतपणे कोणी जाहीर केलेला नाही, पण राजकारणात निर्णय जाहीर होण्याआधी संकेत स्पष्ट मिळायला लागतात आणि सध्या बीड जिल्ह्यातले संकेत शांत नाहीत, ते जोरात ओरडत आहेत. हा केवळ दबावाचा डाव आहे का की खरंच राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे? उत्तर तुम्हाला लवकरच कळेल. मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीत मोठा धक्का, धनंजय मुंडेंचा भाजपात प्रवेश बीड जिल्ह्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याच्या मार्गावर आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या शांतता आहे का, पण ही शांतता वादळाआधीच आहे का, असे प्रश्न प्रत्येक राजकीय वर्तुळात विचारले जात आहे. एकेकाळी जिल्ह्यात ज्याचा शब्द अंतिम मानला जायचा, ज्याच्या एका फोनवर निर्णय बदलायचे, ज्याच्या एका दौऱ्यावर संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण हलायचं, तेच धनंजय मुंडे आज मात्र परळी पुरतेच मर्यादित राहिले आहे का, अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. नगरपालिका निवडणुका झाल्या, जिल्हाभर प्रचार दौरे झाले, अजितदादा पवार ठिकठिकाणी सभा घेत होते, मात्र त्या व्यासपीठावर धनंजय मुंडेंची उपस्थिती प्रकर्षाने जाणवली नाही. हा केवळ योगायोग होता का की काहीतरी वेगळं शिस्त आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे सत्तेत असूनही स्थान नाही. सध्या सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडेंना जे स्थान मिळायला हवं होतं ते त्यांना दिलं जात नाही, असे आरोप त्यांचे समर्थक उघडपणे करत आहे. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर पक्षाकडून त्यांच्याशी वागणूक बदलली अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये खोलावर रुजलेली दिसते. विशेष म्हणजे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यानंतर आता तरी मुंढांना संधी मिळेल अशी अपेक्षा समर्थकांमध्ये होती, पण ती अपेक्षा फेलडरली. धनंजय मुंडेंनी एका जाहीर कार्यक्रमात माझ्यावर काहीतरी जबाबदारी सोपवावा असे अप्रत्यक्षपणे सांगूनही पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. हा दुर्लक्षाचा संदेश फक्त मुंढांपर्यंतच मर्यादित राहिला नाही, तो त्यांच्या संपूर्ण समर्थक वर्गापर्यंत पोहोचला. आणि यात त्यांच्याच पक्षातील आमदार विरोधात आहे का? तर हो, या सगळ्यात भर पडणारी म्हणजेच राष्ट्रवादीतील काही आमदारांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात उघड भूमिका घेणं. कारण हे आरोप विरोधकांकडून आले असते तर कदाचित वेगळं चित्र असतं, पण जेव्हा पक्षातीलच लोक स्वतःच्याच नेत्यांवर टीका करतात, जेव्हा जखम खोलवर जाते, सोशल मीडियावर समर्थकांची अस्वस्थता वारंवार दिसून आली. नेतृत्वाची कोंडी केली जाते, सत्ता असूनही अपमान सहन करावा लागलाय असे सूर स्पष्टपणे उमटताय. याच पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अजितदादा पवारांनी सलग 2 वेळा बीड जिल्ह्याचे दौरे रद्द केले आहे. हा योगायोग नसू शकतो, तर एक संकेतच असावा असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. कारण राजकारणात राजकीय सूत्रांच्या मते पक्षातीलच एक मोठा नेता वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्यामुळे हे रद्द दौरे केले जात आहे असं बोललं गेलं. तर तो नेता कोण असू शकतो हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहे का? पण उत्तर सध्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा असंही बोललं गेलं. खऱ्या अर्थात असं बोललं जातंय की धनंजय मुंडेंच्या दिल्ली दौऱ्याने नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना धनंजय मुंडे दिल्लीला गेले होते आणि थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट त्यांनी घेतली. या भेटीचं कारण परळी मतदारसंघातील विकास कामे असं सांगण्यात आलं. पण राजकारणात प्रत्येक भेटीचा अर्थ वेगळा असतो, फक्त सांगितलेल्या शब्दावर तर पुरता नसतो. विशेष म्हणजे त्यांच्या याच दिवशी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील दिल्लीला होते. मात्र मुंडे दिल्लीला आले आहेत याची माहिती नव्हती त्यांना असं त्यांनी उत्तर दिलं. मग तुम्ही म्हणालात या सगळ्यात भाजपाची प्रवेशाची चर्चा का वाटते? तर या सगळ्या घटनांचा धागा एकत्र जोडला की एक चित्र स्पष्ट दिसायला लागतं. पक्षाकडून दुर्लक्ष, मंत्रिपद नाकारलं जाणं, पक्षातीलच टीका, समर्थकांमधील असंतोष, दिल्लीची भेट आणि अजितदादांचे रद्द झालेले दौरे, या सगळ्यातून धनंजय मुंडे भाजपाच्या वाटेवर आहे का हा प्रश्न निर्माण होतोय. जर धनंजय मुंडे राष्ट्रवादीतून बाहेर पडले तर तो फटका फक्त बीड जिल्ह्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर आक्रमक नेतृत्व, अभ्यासू चेहरा आणि एक मोठा ओबीसी आधार हे सगळं सोबत घेऊन जर ते भाजपामध्ये गेले तर राज्याच्या राजकारणात मोठा बदल घडू शकतो. आज धनंजय मुंडेंचा भाजप प्रवेश अधिकृतपणे कोणी जाहीर केलेला नाही, पण राजकारणात निर्णय जाहीर होण्याआधी संकेत स्पष्ट मिळायला लागतात आणि सध्या बीड जिल्ह्यातले संकेत शांत नाहीत, ते जोरात ओरडत आहेत. हा केवळ दबावाचा डाव आहे का की खरंच राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे? उत्तर तुम्हाला लवकरच कळेल. मित्रांनो, अजितदादांच्या राष्ट्रवादीत मोठा धक्का, धनंजय मुंडेंचा भाजपात प्रवेश बीड जिल्ह्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याच्या मार्गावर आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणात सध्या शांतता आहे का? पण ही शांतता वादळाआधीच आहे का असे प्रश्न प्रत्येक राजकीय वर्तुळात विचारले जात आहे. एकेकाळी जिल्ह्यात ज्याचा शब्द अंतिम मानला जायचा, ज्याच्या एका फोनवर निर्णय बदलायचे, ज्याच्या एका दौऱ्यावर संपूर्ण जिल्ह्याचं राजकारण हलायचं, तेच धनंजय मुंडे आज मात्र परळी पुरतेच मर्यादित राहिले आहे का अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. नगरपालिका निवडणुका झाल्या, जिल्हाभर प्रचार दौरे झाले, अजितदादा पवार ठिकठिकाणी सभा घेत होते, मात्र त्या व्यासपीठावर धनंजय मुंडेंची उपस्थिती प्रकर्षाने जाणवली नाही. हा केवळ योगायोग होता का की काहीतरी वेगळं शिस्त आहे? आणि महत्वाचं म्हणजे